विचार करा सज्जन हो, ज्या वेळेला एखादा तरुण मुलगा दारू सारख्या भयंकर व्यसनाच्या अधीन होतो त्यावेळेला काय अपेक्षा ठेवाव्यात त्या त्या मुलाकडून त्या मायबापांनी? काय अपेक्षा ठेवल्या पाहिजेत त्याच्या पत्नीनं? कधी केलाय का विचार? अरे एखाद्या ऑफिसर लोकांच्या पत्नीला जसं वाटतं ना की माझा संसार आनंदाचा असावा, माझे मुलं चांगल्या हायर एज्युकेशन घेण्यासाठी चांगल्या स्कूलमध्ये चांगल्या कॉलेजमध्ये त्यांचं ॲडमिशन व्हावं, ही जशी एखाद्या ऑफिशियल माणसाच्या पत्नीची अपेक्षा असते तशीच इच्छा सज्जन हो दारू पिणाऱ्या त्या दारुड्याच्या पत्नीची सुद्धा असते हो.
कथाप्रवाह shivanand maharaj shastri.
जीवन जगत असताना माझ्या तरुणांना माझी विनंती असेल सज्जन हो, ज्या वेळेला माणसाच्या जीवनात एक व्यसन लागत असतं, एक व्यसन ज्या वेळेला जीवनामध्ये लागतं ते हजार व्यसनांना जन्म देतं, लक्षात ठेवा. एकदा तुमचा पाय जर वाईट मार्गावर पडला ना तर तिथून कमबॅक करण्यासाठी युटर्न मारायला सुद्धा चान्स नाही. हा जीवनाचा highway one way one way, इथे युटर्नची सिस्टमच नाही पुन्हा. एकदा का जर आपल्या जीवनामध्ये म्हणून विचारपूर्वक आपला विवेक जागा ठेवून आपल्या बुद्धीला साक्षी मानून जर आपल्याला कोणी वाईट व्यसनाकडे प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत असेल तर तो कितीही जवळचा माणूस असू द्या सज्जन हो, त्याला हात जोडून सांगा हे माझ्याकडून शक्य होणार नाही. पुड्या खाणारी माणसं, तंबाखू खाणारी माणसं, दारू पिणारी माणसं, आज सज्जन हो कित्येक लोक आहेत. या भारताच्या जनगणनेचा जर विचार आपण केला तर या भारताच्या लोकसंख्येमध्ये सज्जन हो 100% मधून 22% लोक दारूच्या आहारी गेलेले आहेत. 22% लोक दारू पितात या जगात, 22%. त्या 22% मधून हा सर्वे आत्ताचा नाहीये, हा सर्वे 20-25 वर्षापूर्वीचा आहे. आजचं कंडिशन तर त्याच्यापेक्षा फार पुढे गेलेलं असेल. रोज दिवस रोज जमाना अपडेट होत चाललेला आहे. 7% माणसं सज्जन हो निव्वळ दारू पिल्यामुळे मरतात.
त्या 7% लोकांना दिवस नंतर निघतो आणि अगोदर त्यांना दारू प्यायला लागते. बऱ्याच वेळेला काही काही लोक आम्हाला भेटतात शुद्धीमध्ये असताना, ते म्हणतात महाराज आम्हालाही कळतंय, आमची सुद्धा इच्छा नाही ती दारू प्यावी म्हणून, वाईट व्यसन करावं, आम्हाला माहिती आहे जर त्या व्यसनाच्या अधीन माणूस झाला तर माणसाचं आयुष्य सगळं बर्बाद करून टाकते ती दारू. चांगल्या चालू असलेल्या सोन्यासारख्या संसारामध्ये त्या संसाराची राख रांगोळी करायला अजिबात वेळ लागत नाही. विचार करा सज्जन हो, ज्या वेळेला एखादा तरुण मुलगा दारूसारख्या भयंकर व्यसनाच्या अधीन होतो त्यावेळेला काय अपेक्षा ठेवाव्यात त्या मुलाकडून त्या मायबापांनी, काय अपेक्षा ठेवल्या पाहिजेत त्याच्या पत्नीनं? कधी केलाय का विचार? अरे एखाद्या ऑफिसर लोकांच्या पत्नीला जसं वाटतं ना की माझा संसार आनंदाचा असावा, माझे मुलं चांगल्या हायर एज्युकेशन घेण्यासाठी चांगल्या स्कूलमध्ये चांगल्या कॉलेजमध्ये त्यांचं ऍडमिशन व्हावं, ही जशी एखाद्या ऑफिशियल माणसाच्या पत्नीची अपेक्षा असते तशीच इच्छा सज्जन हो दारू पिणाऱ्या त्या दारुड्याच्या पत्नीची सुद्धा असते हो. तिला सुद्धा संसार रंगवायचा असतो, संसाराचे स्वप्न ती सुद्धा रंगवत असते. परंतु आपल्या एका दुर्गुणामुळे त्या पत्नीच्या स्वप्नावरून सज्जन हो आपण पाणी फिरवतो. आणि एवढंच नाही तर आपल्या मागून येणारे जे आपले मुलं बाळ आहेत त्यांच्या सुद्धा आयुष्यावर आणि त्यांच्या भविष्यावर सुद्धा आपण पाणी फिरवत असतो, लक्षात ठेवा. या आत्मदेवानं फक्त मुलाची इच्छा केली सज्जन हो, मुलाला संस्कार नाही लावले. संपत्ती कमावणं म्हणजे आपल्या जीवनात सगळं काही मिळवलं असं नाही. जर आपण आपल्या जीवनामध्ये संपत्ती मिळवून सुद्धा जर तुम्हाला वाटत असेल कोट्यावधीची इस्टेट आम्ही आमच्या जीवनात मिळवली आहे, आणि जर तुम्ही कोट्यावधीची इस्टेट मिळून तुमचा मुलगा जर व्यसनाधीन बनलेला असेल तर जरी तुम्हाला वाटत असेल आम्ही खूप कमवलं, पण तुमच्यासारखं कुणीच काही गमवलेलं नाही. म्हणून हा धुंदुकारी सज्जन हो दररोज वेश्यागमन करण्यासाठी वेश्यांच्या घरी जायचा, आता त्यांनी वेश्यांनाच घरी आणून बसवलं. दारू पिण्यासाठी गावात जायचा, आता दारूचा अड्डाच त्यानं घरातच बनवला.
रोज दारू पिऊन नशेमध्ये तर राहायचा. सज्जन हो, ऐका, माझी विनंती असेल तुम्हा सगळ्यांना. मला वाटतं या ठिकाणी नसेल कुणी दारू पित, परंतु इथे कथेला आलेले जेवढे त्याच्यापैकी कोणीच दारू पित नसेल. परंतु आपल्यापैकी जर कुणी दारू पिणार असेल आपल्या परिवारातलं, आपल्या नातेवाईकामध्ये, तर त्याला सुद्धा विनंती करून सांगा की व्यसन करू नये म्हणून. या धुंदुकारीने आपल्या जीवनामध्ये आयुष्यभर व्यसन केलं. अरे व्यसनच करायचे ना सज्जन होत, देवाच्या नामाचं व्यसन करावं.